राज्याचे उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री अ, देवेंद्र फडणवीस यांनी नागपूरसह विदर्भातील चेहरामोहरा बदलवला, अनेक विकासांचे प्रकल्प आणले आणि विकासाची गंगा एस- एकंदरीत संपूर्ण विदर्भामध्ये अ, त्यांनी आणली आणि त्या ठिकाणी विकासाचं मोठं एक काम या ठिकाणी झालेलं आहे. आणि म्हणून नागपूरकर आता धन्यवाद देवाभाऊ असं मोठे फलक या ठिकाणी लावलेले आहेत आणि Nagpur शहराच्या शहरातील अनेक भागामध्ये अशा प्रकारचे मोठे फलक लावण्यात आलेले आहे. या ठिकाणी लिहिलेलं आहे की लिव्हेबल and lovable, orange city and health city, tiger city, education city, Udyognagari, logistic hub, लवकरच ए I city अशा पद्धतीचे मोठे फलक सध्या नागपुरातील विविध परिसरात लावण्यात आलेले आहे. आणि या ठिकाणी या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न होत आहे की देवाभाऊंनी काय केलं, देवेंद्र फडणवीसांनी काय केलं, भाजपच्या सरकारने काय केलं आणि म्हणून की काय लिव्हेबल अँड लव्हेबल अशाच पद्धतीचे फलक या ठिकाणी लावण्यात आलेले आहे. म्हणून सर्व ठिकाणी धन्यवाद देवाभाऊ, धन्यवाद देवाभाऊ, देवाभाऊ अशा प्रकारचे एक मोठे फलक या ठिकाणी लावण्यात आलेले आहे. भारतीय जनता पक्षातर्फे हे फलक लावण्यात आलेले आहे आणि देवेंद्र फडणवीसाच्या कामाला या ठिकाणी पसंती मिळालेली आहे. लोक या ठिकाणी त्यांना आ- आवर्जून त्या ठिकाणी एक आभार व्यक्त करतायत की देवाभाऊ, तुम्ही खरंच मोठे काम केलेलं आहे आणि नागपूरच्या चेहरामोहरा तुम्ही बदलवलेला आहे. आणि म्हणून की काय संपूर्ण नागपूरकर, संपूर्ण विदर्भवासी धन्यवाद देवाभाऊ असंच म्हणतायत. कॅमेरामॅन दिलीप गुल्हारे सर, नमस्ते, N M C news.